मित्रांनो, हरभरा या पिकामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात मररोग असेल तर त्या ठिकाणी मी तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते टॉप तीन अशी बुरशीनाशके सांगतो, ज्याचा वापर करून तुम्ही हरभरा या पिकामध्ये मर रोगावरती लवकरात लवकर नियंत्रण मिळवू शकता. बाजारामध्ये टॉप तीन असे बुरशीनाशक कोणते आहे ज्याचा वापर करून मररोगाला नियंत्रण करता येईल आणि आपण समजून घेऊया की कोणतं बुरशीनाशक कधी वापरायला पाहिजे, जेणेकरून तुमचं कन्फ्युजन होणार नाही आणि तुमचं पद तुमच्याकडून चुकीच्या बुरशीनाशकाचा वापर देखील आपल्या हरभरा या पिकामध्ये मररोग नियंत्रणासाठी होणार नाही. यासाठीच हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून वारंवार तुमच्यापर्यंत येत असतात आणि त्याची माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. हरभरा पिकामध्ये आपण बघितलं तर मररोग हा मोठ्या प्रमाणात येतो. मररोग हा बुरशीच्या बुरशीजन्य रोगामुळे येतो. फ्युजेरियम नावाची बुरशी आहे आणि त्याच्यामुळे हा मररोग आपल्या हरभरा पिकामध्ये येतो आणि त्याला नियंत्रण करणे फार अवघड असते. त्याला सुरुवातीपासून जर तुम्ही चांगल्या पद्धतीने नियंत्रण केलं तरच हा मररोग तुम्हाला नियंत्रणात मिळतो. जर तुमची जास्त प्रमाणात जर तुम्हाला मररोग होताना दिसत असेल तर तुम्हाला नियंत्रण करणे अवघड होऊन बसतं. म्हणून आपल्याला सुरुवातीच्या काळात ज्या लवकरात लवकर जर जेव्हा आपण मररोगाला नियंत्रण करू शकतो, लवकरात लवकर मररोगाला नियंत्रण करायचं आहे, जेणेकरून आपलं जास्त खर्च होणार नाही. त्यामुळे आपण सुरुवातीच्या फवारणीपासूनच तुम्हाला चांगली चांगली बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये शेतकरी बंधू तुम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून घेऊ शकता किंवा तुमच्या हरभरा पिकामध्ये मररोग थोड्या बहुत प्रमाणात आला असेल तर तुम्ही थायफोनेटमध्ये सत्तर टक्के म्हणजेच आपल्या बायोस्टॅट कंपनीचा रोकोचा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते चाळीस ते पन्नास ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे, परंतु तुम्हाला हर हरभरा पिकामध्ये सुरुवातीची स्टेज असेल तर याचा वापर आपल्याला करायचा आहे, जेणेकरून चांगले रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळते. जर तुमच्या हरभरा पिकामध्ये दहा वीस टक्के जर मररोग तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक दुसरं बुरशीनाशकाचा वापर करू शकता, ज्यामध्ये तुम्ही मेटॅलेक्झिल प्लस मॅन्कोझेब हा घटक असणारं सिंजेंटा कंपनीचं रेडोमिल गोल्डचा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते चाळीस तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि हरभरा पिकामध्ये मररोग नियंत्रणासाठी ही फवारणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, त्याचबरोबर सगळ्यात जास्त जर मररोग तुम्हाला पन्नास साठ टक्क्यापर्यंत जर मररोग तुमच्या हरभरा पिकामध्ये असेल आणि त्याला नियंत्रण करण्यासाठी एकच बुरशीनाशक तुमचं काम करू शकते, ज्यामध्ये तुम्ही एलिएटचा वापर करायचा आहे. एलिएटचं जे प्रमाण आहे ते चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रतिपंप घेऊन आपल्याला याचा फवारणी करायची आहे आणि एलिएटमध्ये फॉसेटिल एटी पर्सेंट हा घटक आहे आणि हा घटक मररोगाला नियंत्रण करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपल्या एलिएटनं केलेलं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही या तीनपैकी कुठल्याही एखाद्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. जास्त बुरशी असेल तर तुम्ही एलिएटचा वापर करा, कमी मध्यम बुरशी असेल तर तुम्ही रेडोमिल गोल्डचा वापर करा आणि कमी बुरशी असेल तर तुम्ही रोकोचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून तुमचं हरभरा पिकामध्ये मररोगाला नियंत्रण करण्यासाठी मदत होईलच, परंतु तुमच्या हरभरा पिकामध्ये मररोग कमी झाली तर उत्पन्नात देखील वाढ तुम्हाला झालेली दिसेल. मित्रांनो, एलिएटचा वापर जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट पाहिजे असेल आणि भरपूर मररोग असेल, एलिएटचा वापर करत असताना ते सेपरेट वापरायचं आहे. म्हणजे त्यासोबतच तुम्ही कोणत्याच कीटकनाशक, कोणत्याच दुसऱ्या टॉनिकचा वापर करायचा नाही आहे.
जेणेकरून त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले पाहायला मिळतील. म्हणून एलिएटचा वापर पन्नास ग्रॅम करा, परंतु सेपरेट करा. जास्त मररोग असेल तर स्पेशल अशी फवारणी आपल्याला हरभरा पिकामध्ये करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही होती आजची टॉप तीन अशी बुरशीनाशके जे हरभरा पिकाच्या मररोग नियंत्रणासाठी अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, हरभरा पिकाविषयी अशाच नवनवीन माहितीसाठी Helping Farmers या पेजला, यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.